नमस्कार सगळ्यांना, तुमचं manashi maitri या चॅनलवर स्वागत आहे. कधी असं वाटतं का की माझं स्वप्न खूप मोठं आहे, पण काही करण्याची ताकदच वाटत नाही? उद्या करू असं म्हणतोस, पण ते उद्याचं काही केलं येत नाही. मोठं काहीतरी करायचं असतं, पण सुरुवात करणंसुद्धा खूप कठीण वाटतं. तुला वाटतं एक पुस्तक लिहायचं, बॉडी फिट करायची, नवं काहीतरी शिकायचं, पण त्याऐवजी तू मोबाईल स्क्रोल करतोस आणि TV बघतोस. का होतं असं? हे असं होतं कारण तू कायमचा आळशी नाहीस, तर ती कामं तुझ्यासाठी खूप मोठी वाटत असतात. जेव्हा एखादं काम कठीण वाटतं तेव्हा आपलं मेंदू म्हणतं, चल दुसरं काहीतरी सोपं करू. पण चांगली बातमी अशी आहे की हे सगळं बदलता येऊ शकतं. आळशीपणा ही ओळख नाही, ती फक्त सवय आहे आणि सवयी बदलता येतात. विचार कर, किती वेळा तू फक्त थांबून राहिलास कारण ते ध्येयच खूप मोठं वाटलं. तुला पैसे जमवायचे आहेत, पण खर्च कमी करणं अशक्य वाटतं. तुला फिट व्हायचं आहे, पण दररोज धावणं विचारातही येत नाही. याचा अर्थ तू निठळा नाहीस, पण तुझा मेंदू सगळं कष्ट टाळतो आणि सुख शोधतो. पण तू यावर मात करू शकतोस. हे तीन साधे पायरींनी तू आळशीपणावर विजय मिळवू शकतोस. पहिली पायरी, काम लहान कर. मोठी कामं भीतीदायक वाटतात, म्हणून त्यांना लहान भागात तोड. उदाहरण, तुला पुस्तक लिहायचं आहे तर 200 पान लिहिण्याचा विचार करू नको. फक्त एक वाक्य लिही आज. छोटं पाऊल घेतलंस की मन हलकं वाटतं. अगदी डोंगर चढण्यासारखं आहे, एका वेळी एकच पायरी. तेच ध्येयाबाबतीत कर. छोट्या विजयांचा डोंगर एक दिवस मोठं यश ठरतो. दुसरं उदाहरण, तुला गिटार शिकायची आहे तर पूर्ण गाणं एका दिवसात शिकू नकोस. फक्त एक कॉर्ड सराव कर. हे छोटे प्रयत्न एकत्र येऊन मोठा फरक घडवतात. प्रगतीवर लक्ष केंद्रित कर, परिपूर्णतेवर नाही. पायरी दुसरी, सोपे रुटीन बनवा. फक्त इच्छाशक्तीवर विश्वास ठेवू नकोस, कारण ती संपते. पण रुटीन बनवलं की सगळं आपोआप होतं. उदाहरणार्थ, तुला सकाळी व्यायाम करायचा आहे तर झोपण्याआधी शूज बेड शेजारी ठेव. सकाळी उठल्यावर लगेच सुरू करता येईल. रुटीन म्हणजे प्रशिक्षण चाके नाही, जे तोपर्यंत साथ देतात जोपर्यंत तू स्वतः चालायला शिकत नाहीस. आजपासून तू काय छोटं रुटीन सुरू करू शकतोस? शक्य आहे. सकाळी टू do list लिहा.
किंवा उठल्यावर पहिली प्रक्रिया पाणी प्यायचं. हे छोटे सवयी संघटनेचा भक्कम पाया घालतात. तिसरी पायरी, 2 मिनिटांचा नियम वापर. सर्वात कठीण भाग म्हणजे सुरुवात. म्हणून स्वतःला वचन दे, फक्त 2 मिनिटं काम करणार. पुस्तक वाचायचंय तर फक्त एक पान वाच. खोली साफ करायची असेल तर फक्त एक कोपरा सुरू कर. एकदा सुरुवात झाली की सगळं पुढे आपोआप घडतं. हे अगदी बॉल ढकलण्यासारखं आहे. सुरुवातीचा धक्का कठीण, पण एकदा गेला की बॉल स्वतः फिरतो. एक बोनस टिप देऊ का तुम्हाला? स्वतःला इनाम द्या. 2 मिनटं काम झाली की स्वतःला छोटं बक्षीस द्या. उदाहरणार्थ, आपलं आवडतं गाणं ऐका, थोडं विश्रांती घ्या. हे इनाम काम सुरू करणं सुखकर बनवतात आणि नवीन प्रेरणा देतात. खरी गोष्ट सांगू, सगळे छोटेपासूनच सुरू करतात. जे लोक तुला आज प्रेरणा देतात त्यांनीही सुरुवातीला संघर्ष केला असेलच, पण त्यांनी थांबवणं टाळलं नाही. तुम्हाला परिपूर्ण होण्याची गरज नाही, फक्त सुरुवात करण्याची गरज आहे. तुमचं स्वप्न म्हणजे एक लहानसा ठिणगाच आहे आत्तासाठी. प्रत्येक छोटा प्रयत्न म्हणजे त्या ठिणगीला घातलेलं इंधन. इंधन टाकत राहिलास तर एक दिवस ती मोठी ज्वाळा बनेल. मग आज तुम्ही काय करू शकाल? ज्या ज्वाळेला पेट देण्यासाठी अपयश होणं ठीक आहे, सगळेच कधी ना कधी पडतात, पण महत्त्वाचं काय? पुन्हा उठणं आणि पुढे जाणं. अपयश हे यशाचं विरुद्ध नाही, ते त्याचा प्रवासाचा एक भागच आहे. म्हणून स्वतःशी प्रेमाने वागा आणि पुढे चालत राहा. शेवटचं सांगते, तुम्ही आळशी नाहीत, तुम्ही थोडं अडकलेला आहात. फक्त हे करा, काम लहान करा, रुटीन बनवा आणि 2 मिनिटांची सुरुवात करा. आता थांबू नका, परिपूर्ण वेळेची वाट बघू नका. आज सुरुवात करा. एक छोटा टप्पा निवडा आणि तिथून पुढे वाटचाल करा. तुमचं स्वप्न वाट बघतंय. जाशील का त्याच्या दिशेने आजपासूनच? तुम्हाला परिपूर्ण होण्याची गरज नाही, फक्त सतत कार्य करण्याची गरज आहे. कारण लहान सहान पण सातत्याने केलेले प्रयत्न मोठं परिवर्तन घडवतात. पण सातत्य हवं असेल तर कृती करूनच सुरुवात करावी लागते. म्हणून ती आजपासूनच कृती करायला सुरुवात करा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, चला करूया manashi maitri. धन्यवाद.